नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, बीड लोकसभा मतदारसंघामध्ये एम फॅक्टर चालला असल्याचं बोललं जात आहे. तर आज आपण बघणार आहोत एम फॅक्टर नेमका कुठे कुठे चालला आहे आणि एम फॅक्टर जरी चालला असला तरी देखील बीड लोकसभा मतदारसंघामध्ये स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या कृपाआशीर्वादाने जो माधव पॅटर्न राबवला गेलेला होता तो माधव पॅटर्न देखील पुन्हा एकदा आपला करिश्मा दाखवून जातोय असं बोललं जात आहे. तर काही ठिकाणी माधव पॅटर्न चाललेला आहे तर काही ठिकाणी एम फॅक्टर चाललेला आहे. आता एम फॅक्टर काय आहे हे तुम्हाला वेगळं सांगायची निश्चितच गरज नाही आहे. तर बघूयात कुठे कुठे एम फॅक्टर चालला आहे आणि कुठे कुठे माधव पॅटर्न चालला आहे. तर सगळ्यात सुरुवातीला मतदान किती झालंय ते जाणून घेण्याचा प्रयत्न करू आणि त्याचबरोबर काही वैयक्तिकरित्या पोस्ट या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये व्हायरल केल्या जातात, त्या पोस्टचा देखील आढावा घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत की किती मतदान झालंय, कोणत्या ठिकाणी किती मतदान झालंय, त्यानुसार कसा पॅटर्न हा पुढे जातो आहे आणि कशा पद्धतीनं हे मतदानाचं स्वरूप सध्या समोर येत आहे. तर सगळ्यात सुरुवातीला बीड लोकसभा मतदारसंघामध्ये गेवराई, माजलगाव, परळी, केज, बीड आणि आष्टी हे विधानसभेचे मतदारसंघ आहेत. आता ही जी आकडेवारी आहे ही आकडेवारी मतदानाच्या दिवशीच्या 6 वाजेपर्यंतची आहे. या आकडेवारीमध्ये फरक झालेला आहे, ही आकडेवारी वाढलेली आहे. तर बीड शहरामध्ये 64.7% मतदान झालं आहे, आष्टीमध्ये 72.50% झालं आहे, केजमध्ये 70.2 झालं आहे, परळीमध्ये 69.75 झालं आहे, माजलगावमध्ये 70.40 झालं आहे, तर गेवराईमध्ये 71.14% मतदान झाल्याची नोंद सध्या समोर येते आहे. तर मंडळी, बीड लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या आकडेवारी समोर आलेल्या आहेत, साधारणतः 70 ते 73% मतदान हे बीड लोकसभा मतदारसंघामध्ये झालं आहे आणि हे वाढलेलं मतदान आहे. 2019ला 66% मतदान झालेलं होतं. आताची टक्केवारी साधारणतः 72 ते 73% आसपास आहे आणि यामध्ये आता बरेचसे कयास लावले जाऊ लागलेले आहेत. तर बीडमध्ये एकूण 21 लाख मतदार आहेत, त्यापैकी 2014ला झालेलं मतदान हे 13,13,000 होतं. 2019ला 13,53,000 इतकं होतं. 2014ला गोपीनाथ मुंडे हे विजयी झाले होते, तर 2014च्या पोटनिवडणुकीमध्ये प्रीतम मुंडे या विक्रमी मताधिक्याने विजयी झालेल्या होत्या. तर 2019मध्ये देखील त्यांना भरघोस अशी लीड बीड जिल्ह्याने दिलेली होती. तर आष्टी, बीड, गेवराई, केज, माजलगाव, परळी हे विधानसभा क्षेत्र आहेत आणि प्रमुख उमेदवार यावेळेस बजरंग सोनवणे आणि पंकजा मुंडे आहेत. तर मंडळी, या मागच्या काही दोन लोकसभा निवडणुकींचे परिणाम आपण पाहिलेत, किती मतदान झालेलं होतं आणि किती मतांनी कसा विजय हा झालेला होता. तर आता आपण गोष्टी करूयात की कशा पद्धतीनं एम फॅक्टर आणि माधव पॅटर्न हा बीडमध्ये सध्या चालतो आहे किंवा सध्या हा एम फॅक्टर आणि माधव पॅटर्न हा वर्कआउट होतो आहे. तर मंडळी, एम फॅक्टरचा जर आपण विचार केला तर सगळ्यात सुरुवातीला आपण या मॅपनुसार जर पाहिलं तर गेवराई, माजलगाव, बीड शहर ही जी मतदारसंघ आहेत ही अत्यंत महत्त्वाची मतदारसंघ आहेत. गेवराई हा मतदारसंघ असा आहे की जो जालना लोकसभा मतदारसंघाला लागून आहे. त्याचबरोबर माजलगावचा काही भाग हा जालना लोकसभा मतदारसंघाला लागून आहे. तर गोदावरीचा काठ आणि गोदावरीच्या काठावरती वसलेले हे दोन्ही मतदारसंघ आणि या दोन्ही मतदारसंघामध्ये मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची धग आणखी देखील कायम आहे. तर गेवराई या विधानसभा क्षेत्रामध्ये काही जाणकारांना आम्ही ज्यावेळेस विचारण्याचा प्रयत्न केला, काही पत्रकार मित्रांना विचारण्याचा प्रयत्न केला, तर गेवराई विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये निश्चितच एम फॅक्टर हा खूप महत्त्वाचा मानला गेलेला आहे. एम फॅक्टर हा गेवराई विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात एम फॅक्टर चालल्याचं बोललं जात आहे. तर गेवराईमध्ये जर का आपण पाहिलं तर साधारणतः या आकडेवारीनुसार ही वैयक्तिक अंदाज लावण्यात आलेले आहेत, तर 2,60,591 मतदान झालेलं आहे. तर त्यापैकी साधारणतः भाजपला म्हणजेच पंकजा मुंडे यांना 91,591, साधारणतः 91,500 इतकं मतदान हे गेवराईमधनं पंकजा मुंडे यांना मिळू शकतं. तर 1,69,000 इतकं मतदान हे बजरंग सोनवणे यांना या ठिकाणाहून मिळू शकतं. साधारणतः आपण जर का पाहिलं तर 70%पर्यंतचं हे वाढीव मतदान असल्याचं आपल्या लक्षात येऊ शकतं आणि हा एम फॅक्टर जो आहे तो गेवराईमध्ये मोठ्या प्रमाणात चालल्याचं देखील आपल्याला इथं या आकडेवारीनुसार लक्षात घेता येऊ शकतं. तर मंडळी, हे जे अंदाज आहेत हे अंदाज वैयक्तिकरित्या नोंदवण्यात आलेले आहेत. हा माझा वैयक्तिक अंदाज आहे, अशा पद्धतीनं हा अंदाज एका कागदावर लिहिण्यात आलेला आहे आणि तो एकमेकांमध्ये फॉरवर्ड करत करत तो आता बीड लोकसभा मतदारसंघामध्ये अक्षरशः व्हायरल झालेला आहे. तर हे अंदाज आहेत. तर आपण बघतो आहोत की एम फॅक्टर कुठे कुठे चालला आहे आणि माधव पॅटर्न कुठे कुठे चालला आहे. तर मंडळी, गेवराई हा जो मतदारसंघ आहे या गेवराई मतदारसंघाची पार्श्वभूमी जर आपण पाहिली तर बीड, जालना, अंबड, अंतरवाली सराटी हे लागून असलेले क्षेत्र आहेत आणि हा प्रभाव प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रभाव हा मनोज जरांगे पाटील तसेच मराठा आरक्षण आंदोलनाचा या भागात पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर याच भागात OBC आरक्षण बचाव या आंदोलनाचा देखील शुभारंभ याच भागातून झाल्याचा आपण पाहिलेला आहे. अंबडमध्ये जी OBC बचाव सभा झाली होती ती देखील याच भागातील आहे. अंबड, गेवराई हे लागून असलेले तालुके आहेत. तर गेवराईमधनं हा सगळ्यात मोठा इम्पॅक्ट सध्या बघायला मिळतोय आणि हा एम फॅक्टर गेवराईमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात चालल्याचं बोललं जात आहे. तर बजरंग सोनवणे यांना गेवराईमधनं निश्चितच या एम फॅक्टरमुळे बढत मिळू शकते असा अंदाज वर्तवला जातोय. पुढील जो मतदारसंघ आहे तो पुढचा मतदारसंघ म्हणजे माजलगाव विधानसभा मतदारसंघ. माजलगाव विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये देखील भरघोस असं 70-72% मतदान झाल्याची आकडेवारी समोर यायला लागलेली आहे. तर हे वाढीव मतदान कुणाच्या पारड्यात पडणार आहे हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. मंडळी, माजलगाव गेवराई हे गोदाकाठचे परिसर आहेत. म्हणजे या परिसरामध्ये गोदावरी नदी ही या परिसरातनं वाहते, त्यामुळे या परिसरातील जे काही मंडळी आहेत त्यांना गोदाकाठची गावं असं म्हटलं जातं. मनोज जरांगे पाटील हे नेहमी आपल्या भाषणांमध्ये गोदाकाठचा परिसराचा उल्लेख करतात, तो हा भाग आहे. तर या भागामध्ये मराठा समाज हा बहुसंख्य प्रमाणात आहे आणि मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचं लोण हे या भागात प्रचंड मोठ्या प्रमाणात पसरलेलं आहे. तर मंडळी, माधव पॅटर्न जो स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी राबवलेला होता तो माधव पॅटर्न या भागात देखील खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय आहे. माजलगाव या विधानसभा क्षेत्रामध्ये देखील माळी, धनगर आणि वंजारी या जातीसमूहाचे बांधव हे खूप मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे या भागात देखील खूप काटेकी टक्कर ही बघायला मिळू शकते. तर माजलगाव हा जो विधानसभा क्षेत्र आहे, सोळंके हे या ठिकाणचे विद्यमान आमदार आहेत. सध्या ते पंकजा मुंडे यांच्या सोबत आहेत, ते युतीमध्ये आहेत आणि त्याचबरोबर विविध नेते, माळी समाजाचे नेते, धनगर समाजाचे नेते, वंजारी समाजाचे नेते हे देखील पंकजा मुंडे यांच्या समवेत या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. तर माधव पॅटर्न देखील माजलगाव या क्षेत्रामध्ये बऱ्यापैकी आपला तग धरून आहे असं सांगितलं बोललं जात आहे. तर मंडळी, आपण या व्हायरल आकडेवारीनुसार बघण्याचा प्रयत्न करूयात की माजलगावमध्ये साधारणतः कशा पद्धतीची परिस्थिती आहे. तर माजलगावमध्ये 2,42,497 इतकं मतदान झाल्याचं सांगितलं बोललं जात आहे. त्यापैकी 1,11,210 म्हणजेच 38% मतदान हे पंकजा मुंडे यांना झाल्याचं सांगितलं बोललं जात आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार म्हणजेच बजरंग सोनवणे यांना 1,31,280 अशा पद्धतीचं मतदान होऊ शकतं. याची टक्केवारी ही 62% असू शकते. हा इतकं झालेलंच आहे हे आम्ही तुम्हाला ठामपणे सांगत नाही आहोत. ही इतकी टक्केवारी माजलगाव या विधानसभा क्षेत्रामधनं असू शकते असं बोललं जात आहे. तर मंडळी, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बीड शहर. बीड शहरामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात समाजामध्ये विभागणी झालेले विस्तीर्ण समाज हे बीड शहरामध्ये देखील पाहायला मिळतात. पण आपण त्या अगोदर परळी विधानसभा क्षेत्राचा विचार करूयात. परळी हा विधानसभा क्षेत्र जो मुख्यत्वे मुंडे कुटुंबियांचं होम ग्राउंड आहे. आता धनंजय मुंडे हे पंकजा मुंडे यांच्या समवेत आहेत, ते युतीमध्ये आहेत आणि त्यामुळे पंकजा मुंडे यांच्या प्रचाराची संपूर्ण धुरा यावेळेस धनंजय मुंडे यांच्याच अंगाखांद्यावरती होती. धनंजय मुंडे यांनीच ही पूर्ण प्रचाराची धुरा सांभाळलेली होती. त्यामुळे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे, त्याचबरोबर प्रीतम मुंडे यांचा होम ग्राउंड, होम पिच बालेकिल्ला परळी हा आहे. त्यामुळे निश्चितच परळीमध्ये धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचं खूप मोठं प्रस्थ आहे आणि तेथील सामाजिक परिस्थितीचा जर का आढावा आपण घेण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच खूप मोठ्या पद्धतीनं समाज हा विखुरलेला आहे आणि वेगवेगळ्या जाती समुदायांमध्ये हा समाज विखुरलेला आहे. मराठा समाजाची देखील लक्षणीय संख्या ही परळी विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये आहे आणि या संपूर्ण मतदार क्षेत्राचा जर आपण विचार केला तर प्रभाव क्षेत्र हे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचं राहिलेलं आहे. त्याच्यानंतर धनंजय मुंडे यांचं देखील हा प्रभाव क्षेत्र आहे, पंकजा मुंडे यांचा देखील प्रभाव क्षेत्र आहे. त्यामुळे परळीमधनं निश्चितच धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, त्याचबरोबर स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या साठीचा हा अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे. तर मंडळी, या व्हायरल इमेजेसनुसार यांनी सांगितलेल्या आकडेवारीनुसार परळीमध्ये 2,32,700 असं मतदान झाल्याचं पाहायला मिळतं आहे आणि भाजपला म्हणजेच पंकजा मुंडे यांना साधारणतः 1,62,000पर्यंतचं मतदान हे परळीमधनं पंकजा मुंडे यांना होऊ शकतं असा अंदाज या ठिकाणी व्यक्त केला जातोय. त्याचबरोबर 70,000 इतकं मतदान हे राष्ट्रवादी बजरंग सोनवणे यांना होऊ शकतं असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर यामध्ये खूप मोठी तफावत या ठिकाणी बघायला मिळते. साधारणतः 70% मतदान हे पंकजा मुंडे यांच्या बाजूने झुकल्याचा परिणाम या ठिकाणी दिसतोय. म्हणजेच या ठिकाणी माधव पॅटर्न हा मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह झाल्याचं बघायला मिळू शकतं. तर बजरंग सोनवणे यांच्यासाठी 30% मतदान झालं असावं असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंडळी, पुढचा जो मतदारसंघ आहे तो आहे केज विधानसभा मतदारसंघ. केज हा विधानसभा मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ आहे बीड लोकसभा मतदारसंघापैकीचा. तर बीड या लोकसभा मतदारसंघात केज हा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे हा होमटाऊन आहे आणि एक होम पिच आहे बजरंग सोनवणे यांचा. केजमधनं बजरंग सोनवणे यांची ताकद अत्यंत चांगल्या पद्धतीची आहे. बजरंग सोनवणे यांचं होम पिच असल्याकारणाने, बजरंग सोनवणे यांचं होम ग्राउंड असल्याकारणाने बजरंग सोनवणे यांचा प्रभाव या केज विधानसभा मतदार क्षेत्रात खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. त्यामुळे येथील स्थानिक राजकारणी किंवा स्थानिक कार्यकर्त्यांची मोठी फौज ही बजरंग सोनवणे यांच्या मागे या केज विधानसभा क्षेत्रातून मिळालेली आहे. आणि त्याचप्रमाणे जातीय समीकरणांचा जर आपण विचार केला तर निश्चितच केज या विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये मराठा बहुल समाज हा खूप मोठ्या प्रमाणात आहे. मराठा बहुल वाड्या, वस्त्या, गावं ही मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्याच तोडीला माळी, धनगर, वंजारी, एकंदरीतच काय तर OBC समाजाची देखील खूप मोठी लक्षणीय संख्या ही केज या विधानसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळते. त्यामुळे केजचं मतदान जर आपण पाहिलं तर साधारणतः 70 ते 72% मतदान हे केजमध्ये देखील झालेलं आहे. तर बीडमध्ये उच्चांकी मतदान यावेळेस झालेलं आहे आणि महाराष्ट्रात सर्वाधिक मतदान हे बीडमध्ये पाहायला मिळालेलं आहे. तर केज हा जो भाग आहे हा संमिश्र पद्धतीनं चाललेला भाग आहे असं जाणकारांचं म्हणणं आहे की काही ठिकाणी धनंजय मुंडे यांच्यामुळे पंकजा मुंडे यांच्याकडे झुकतं माप जात आहे, तर काही ठिकाणी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला हा असल्याकारणाने बजरंग सोनवणे यांना देखील खूप चांगल्या पद्धतीचं मतदान झाल्याचं देखील काही स्थानिक पत्रकार हे सांगतात. पण या व्हायरल आकडेवारीनुसार जर का आपण बघण्याचा प्रयत्न केला तर 2,62,800 पर्यंतचं मतदान हे केज विधानसभा क्षेत्रामध्ये पार पडलेलं आहे. त्यापैकीचं साधारणतः 1,28,000 ते 30 हजारापर्यंतचं मतदान हे पंकजा मुंडे यांना होऊ शकतं. त्याची टक्केवारी साधारणतः 49 ते 50% राहू शकते आणि बजरंग सोनवणे यांना 1,30,000पर्यंतचं मतदान होऊ शकतं आणि त्याची टक्केवारी साधारणतः 50 ते 51% राहू शकते. म्हणजे केजमधनं सामना हा बरोबरीत सुटण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे केज हा विधानसभा क्षेत्रात पंकजा मुंडे यांचा देखील तितकाच प्रभाव आहे आणि तितकाच प्रभाव हा बजरंग सोनवणे यांचा देखील आहे. त्यामुळे इथे एम फॅक्टर किंवा माधव पॅटर्न हा समसमान असल्याचं सध्या चित्र वर्तवलं जात आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघाचा विचार जर आपण केला तर पुढचा मतदारसंघ आहे आष्टी विधानसभा मतदारसंघ. आतापर्यंतची लढाई जर का आपण पाहिली तर निश्चितच पंकजा मुंडे या लढाईमध्ये काहीशा अग्रेसर बघायला मिळतात परळी विधानसभा मतदार क्षेत्रामुळे. माजलगाव आणि गेवराई हे दोन मतदारसंघ थोडेसे मायनसमध्ये जाऊ शकतात, परंतु पूर्ण कसर ही परळी विधानसभा क्षेत्रातून पंकजा मुंडे भरून काढू शकतात. एवढी ताकद ही परळी मतदारसंघाची सध्या पंकजा मुंडे यांना मिळते असं बोललं जातं आणि अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ हा पंकजा मुंडे यांच्या दृष्टिकोनातून आहे. आष्टी हा जो मतदारसंघ आहे हा मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण या ठिकाणी आष्टी मतदारसंघामधनं देखील रेकॉर्डतोड मतदान हे बघायला मिळालेलं आहे. साधारणतः 72.50% मतदान हे आष्टी विधानसभा मतदारसंघामधनं बघायला मिळालेलं आहे. तर आष्टी या विधानसभा क्षेत्रातले जे काही राजकीय पुढारी आहेत ते सध्या युतीसोबत आहेत आणि निश्चितच पंकजा मुंडे यांच्या व्यासपीठावरती ते आपल्याला बघायला मिळालेले होते. त्यामध्ये सुरेश धस यांचं नाव प्रामुख्याने आपल्याला घेता येईल. सुरेश धस यांच्याकडे आष्टी आणि पाटोदा या विधानसभा क्षेत्राची कमान ही देण्यात आलेली होती आणि ती त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं हाताळली आहे असं सांगितलं बोललं जात आहे. तर आष्टी हा जो विधानसभा क्षेत्र आहे हा निश्चितच खूप अनुकूल मानला जातो पंकजा मुंडे यांच्यासाठी. तर त्यामुळे आष्टी या विधानसभा क्षेत्रात साधारणतः 2,79,700 असं अंदाजित मतदान झाल्याचं सांगितलं जात आहे. त्यापैकी साधारणतः 1,67,000 ते 1,70,000पर्यंत पंकजा मुंडे यांना मतदान या आष्टी विधानसभा क्षेत्रातून मिळू शकतं. त्यामुळे साधारणतः 60 ते 62% मतदान हे पंकजा मुंडे यांना या आष्टी विधानसभा क्षेत्रातून मिळू शकतं. आणि त्याचबरोबर राष्ट्रवादीला या ठिकाणाहून साधारणतः 1,10,000 ते 1,12,000 पर्यंत मतदान हे मिळण्याची शक्यता वर्तवली जाते आणि तिची टक्केवारी 40% असू शकते. तर आष्टी या विधानसभा क्षेत्रातून निश्चितच पंकजा मुंडे लीड घेतील असं जरी चित्र सध्या समोर येत आहे. तर पंकजा मुंडे यांचा आणखी एक प्रभाव क्षेत्र जो आहे तो आष्टी आहे. म्हणजे आष्टी आणि परळी ही दोन अशी विधानसभा क्षेत्र आहेत ज्यामधनं पंकजा मुंडे यांना झालेलं डॅमेज हे कंट्रोल करण्याची सिच्युएशन ही आष्टी आणि परळी या विधानसभा क्षेत्रामधनं पूर्णत्वास जाऊ शकते. तर एक महत्त्वाचा मतदारसंघ हा आणखी बाकी आहे मंडळी, तो म्हणजे बीड शहर. बीड शहर हा मतदारसंघ देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या ठिकाणी देखील खूप वेगवेगळ्या पद्धतीचा समाज, वेगवेगळ्या विभागांमध्ये हा समाज विभागलेला आहे. माळी, धनगर, OBC, Maratha, मुस्लिमांचं अतिशय महत्त्वाचं काउंटिंग संपूर्ण क्षेत्रामध्ये आहे. आता मुस्लिम मतदार हा अत्यंत निर्णायक टप्पा यामध्ये ठरणार आहे. तर निश्चितच ज्या पद्धतीनं स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी त्यांच्या सोबत मुस्लिम बांधवांना घेऊन काही विकास कामांचे आराखडे आखलेले होते, त्याचबरोबर त्यांच्यासाठीच्या वेगवेगळ्या योजना त्यांच्यासाठी देण्याचा प्रयत्न त्यावेळेस केलेला होता आणि मध्यंतरीच्या काळात विकास कामांच्याच भरोशावरती पंकजा मुंडे यांनी विकासाचं राजकारण आपण करणार आहोत असं सांगितलेलं होतं आणि त्यामुळे या संपूर्ण लोकसभा मतदारसंघांमध्ये मुस्लिम बहुल समाज हा मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांचं देखील मतदान हे खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि ते मतदान निश्चितच कुठल्याही एका ठिकाणी जाणार नाही आहे. त्यामध्ये आता अपक्ष देखील भरपूर मोठ्या प्रमाणात आहेत, अपक्षांनाही ते मतदान जाऊ शकतं. त्याचबरोबर एक फायदा हा मुस्लिम मतदारांचा एक सॉफ्ट कॉर्नर हा बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यासाठी असू शकतो असं बोललं जातं आहे. कारण शरद पवार आणि काँग्रेस यांच्या वतीने सध्या बजरंग बाप्पा सोनवणे ही लोकसभेची निवडणूक लढतात, त्यामुळे मुस्लिम मतदारांचा थोडासा सॉफ्ट कॉर्नर हा बजरंग बाप्पा सोनवणे यांच्याकडे या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये निश्चितच पाहायला मिळू शकतो. परंतु स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी केलेली कामं आणि त्यांच्या कामांच्या भरोशावरती निश्चितच मुस्लिम मतदारांमध्ये देखील आजही ते स्थान कायम आहे आणि त्यामुळे पंकजा मुंडे यांच्या देखील खात्यामध्येही खूप सारी गावं आणि खूप सारं मतदान मुस्लिम बांधवांचं हे मिळण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते आहे. तर बीड शहराचा आपण जर विचार केला तर विभाग निहाय खूप वेगवेगळे जाती समुदायाचे लोक हे शहरामध्ये वास्तव्याला आहेत आणि त्याचप्रमाणे बीड निश्चितच धनंजय मुंडे त्याचबरोबर पंकजा मुंडे हे राजकारणाचं सेंटर असल्याकारणाने त्यांचं या ठिकाणावरती खूप मोठ्या प्रमाणावर वर्चस्व आहे. बीड या शहरामध्ये पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, प्रीतम मुंडे तसेच मुंडे फॅमिली यांचं खूप चांगल्या प्रकारात होल्ड आपल्याला पाहायला मिळतो. स्थानिक जे नेते आहेत किंवा स्थानिक जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या खूप मोठ्या मोठ्या फळी या बीड शहरामध्ये असल्याकारणाने बीड शहरातलं जे मतदान आहे ते निश्चितच पंकजा मुंडे यांच्या खात्यामध्ये जाण्यासाठी अनुकूलता ही 2024मध्ये बघायला मिळालेली आहे. आणि त्याचबरोबर मराठा समाजाचा किंवा समाजाचा जर का विचार केला तर निश्चितच त्यातलं देखील डिव्हायडेशन किंवा त्यातलं देखील प्रमाण हे बजरंग सोनवणे यांच्या खात्यात निश्चितच पडू शकतं. तर बीड या शहरामधनं आपण जर विचार केला तर साधारणतः 2,41,000 इतकं मतदान झालेलं आहे आणि या बीडमधनं 84,000पर्यंत ते पंकजा मुंडे यांना होऊ शकतं असा अंदाज वर्तवला जातोय. तर 1,56,000पर्यंतचं मतदान हे बजरंग सोनवणे यांना जाऊ शकतं असा अंदाज वर्तवला जातोय. क्षीरसागर कुटुंबियांचा यामध्ये खूप मोठा रोल असणार आहे, कारण क्षीरसागर कुटुंबियांच्या अथक प्रयत्नाने देखील बजरंग सोनवणे यांना खूप चांगल्या पद्धतीची लीड या शहरामधनं मिळू शकते. पण तरी देखील हे अंदाज वर्तवले जातात आणि हे केवळ अंदाज आहेत, ही कुठलीही अधिकृत आकडेवारी नाही आहे, त्यामुळे कुणी ह्या अधिकृत आहे असं समजू नये. हे केवळ अंदाज वर्तवले जातात, व्हायरल होणाऱ्या गोष्टींमधनं हे अंदाज वर्तवले जातात आणि आपण केवळ कयास लावतोय की कशा पद्धतीनं मतदारांचा मूड हा आहे. आपण काही मंडळींशी चर्चा केलेली आहे किंवा बऱ्याचशा पत्रकार मित्रांशी चर्चा केलेली आहे, तेथील स्थानिक मंडळींशी चर्चा करून आपण हे काही निष्कर्ष तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहोत. तर मंडळी, एकूण जर का आपण पाहिलं तर निश्चितच पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये बीडमध्ये काटेकी टक्कर 2024ला बघायला मिळणार आहे. पंकजा मुंडे यांचे शक्तिस्थानं किंवा यांच्या हातात असलेले मतदारसंघ ते म्हणजे परळी, आष्टी, माजलगाव, केज हे जे मतदारसंघ आहेत हे पंकजा मुंडे यांच्या कंट्रोलमधले मतदारसंघ मानले जातात. म्हणजेच या ठिकाणी माधव पॅटर्न हा खूप मोठ्या प्रमाणात चालेल असं सांगितलं बोललं जातं. तर गेवराई, त्याचबरोबर बीड शहर आणि माजलगावचा काही भाग हा एम फॅक्टरने प्रभावित झालेला भाग असल्याचं सांगितलं बोललं जातं. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारामध्ये तुम्हाला काय वाटतं? तर या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये कोण विजयी होऊ शकेल, कोण विजयाच्या जवळ जाऊ शकेल? तुमची प्रतिक्रिया, तुमची मतं अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि बघत रहा Marathi Express. धन्यवाद.